झाले.
आजोबाला ज्यावेळेला मूल नव्हतं त्यावेळा देवाकडे मा हे करायला गेलं तर तुला काय देऊ रे म्हणाला मामा म्हणाले वडिलांना.
हं. बर. मामा म्हणाले वडिलांना.
काठी दिली, घोंगडं दिलं, पैसे दिलं, आणि काय पाहिजे? देव शेवटी मला देवा तूच पाहिजे म्हणाला.
हां हां.
मग शेवटी म्हणाला मला तू जिंकलास रे म्हणाला.
हां हां.
बाबा आम्ही काय करू?
हां.
तर रांड्या तू कन्या खा आणि तू जा म्हणाला घरात.
ह्याने आम्ही गावात आम्ही एका गावातलं, खरं मला सांगा नाहीत लगेच.
हां
सहा महिने मी यांच्या पाठी होतो तेव्हा यांनी सांगायला सुरू केले.
नाही तरी आम्ही वडिलांनी ज्योतिबाला लावून दिलं तेव्हा, जा रे माझा कौल लाव जा म्हणून. काय होतंय?
ज्योतिबाला कौल लावायसाठी.
हो ज्योतिबाला कौल लावायसाठी गेलं.
मित्रांनो,
ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे surupali येथे. बऱ्याच जणांच्या आपण मुलाखती आजपर्यंत घेतल्या आहेत आणि अजूनही मुलाखती आपल्याला बऱ्याचशा घ्यायच्या आहेत. आणि ह्या प्रवास कुठं थांबेल माहीत नाही, कारण आणि अजून अजून असे मामांचे सवंगडी, मामांची माहिती अजून अजून असे गोळा व्हायला लागले. आणि त्यापैकीच एका गावात मी आता आलो आहे, त्या गावाचं नाव आहे surupali. Bhiku कोंडी पाटील यांच्या घरी मी आता आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीसाठी एवढा सगळा हा जनसमुदाय आता बघायला आहे, एवढा सगळा जनसमुदाय पहिल्यांदाच आपल्याला जमला आहे. हे बघा, एवढी सगळी ही मंडळी आहेत आपल्याबरोबर, कारण मुलाखतीला एवढी सगळी माणसं पहिल्यांदाच आलेत. काय ह्याच्या आधी एवढी सगळी माणसं फक्त दोघं असणार किंवा एकटा असणार असं असायचं. भिकू कोंडे पाटील यांचे चिरंजीव आपल्याबरोबर आहेत, नाव सांगा.
लक्ष्मण भिकू पाटील.
त्यांच्या कन्या आपल्याबरोबर आहेत, नाव सांगा.
शांत.
शांताबाई भिकू पाटील. साजूबाई भिकू पाटील.
आणि त्याबरोबर धुंडाप्पा सुद्धा आहेत, त्यांनासुद्धा माहीत आहे इथला. आणि हे सगळा परिवार आपल्याबरोबर आहे. तर आपण मुलाखत घेऊया आपण. तर मित्रांनो, आपण विचारूया भिकू कोंडे पाटील यांच्या घरची माहिती आणि त्यांचे त्यांना मामा त्यांच्या घराण्याला मामांचे अनुभव कसे आले ते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि
लक्ष्मण लक्ष्मण भिकू पाटील.
तुमच्या घराण्याविषयी, तुमच्या वडिलांच्यापासून मामांच्याकडं हे सुरू झालं, मामांचं इकडे येणं जाणं तुमच्या वडिलांच्यापासून काय काय आजोबापासून आजोबांच्यापासून मग ते सुरुवात कशी झाली?
सवाल आजोबापासून आजोबापासून हां, म्हणजे आजोबाला ज्यावेळेला मूल नव्हतं त्यावेळा देवाकडे मा हे करायला गेलं, देवा आम्ही काय करू?
बर. हां.
तर रांड्या तू कन्या खा आणि तू जा म्हणाला घरात.
बर.
त्यानंतर भिकू हा मुलगा झाला.
हां हां हां. म्हणजे तुमच्या वडिलांचा जन्म मामांच्या आशीर्वादानं झाला,
अशा आशीर्वादाने ते बी नऊ वर्षानंतर मूल झालं, ते लग्न होऊन वर्षानंतर झालं.
लग्न होऊन नऊ वर्षानंतर. बर.
म्हणजे मामांचं आजोबांच्या आजोबांचं मामांच्याकडे येणं जाणं भरपूर होतं.
येणं जाणं होतं, येणं म्हणजे आजोबा काय म्हणाले, मी लगीन करू देवा काय काय होईल, तर तो म्हणाला तो रांडाया कन्या खा दे आलास, ते कन्या खा आणि तू जा, मी बघतो काय करायचं ते म्हणाला.
बर. हां. हां हां. बर.
मग त्यानंतर भिकू हा मुलगा झाला.
हां हां हां. मग तुमच्या वडिलांना भाऊ किती? त्यांना एकच बहिणी दोघे होत्या.
वडील एक आणि बहिणी दोघी होत्या. हम्म.
बर. मग पुढं सुरुवात पुढं कसं हे झालं मामांचं झालं?
मग नऊ वर्षांत मूल झाल्यानंतर मग येणं वयाच्या नवव्या वर्षापासून वडिलांचं येणं जाणं चालूच होतं हो देवावर देवा.
हां हां. देवाकडं. हां
आणि आजोबा काय सांगून गेलं तर, अरे बाळू माझी बकरी येणार आहेत, तो शेतात थांब.
हां हां.
आणि आजोबा गेलं तर कागलला, म्हणजे कुठे बाहेर गेलं तर सकाळी नऊ आले आणि चार वाजता वाट बघत बसलं तर वडिलांची, म्हणजे वडील देवाची.
हं, हं. बर. वडिलांचे. हं, हं.
मग बरोबर चार वाजता बकरी आली कुठनं आदमापुरावनं ह्याला सुरभिला.
बर. बर.
मग आल्यानंतर तू अजून बसला काय रे म्हणाला, होय बसलोय म्हणाला. मग देव काय म्हणाला, आणजा चारून बकरी. मग वडिलांनी काय केली, ती बकरी घेतली आणि गवतामध्ये चारून आणली.
बर.
मग चारून आणल्यानंतर एक तासाभरात फुल्ल चरली.
हं.
चरल्यानंतर बकरी घेऊन देवापाशी आले, म्हणजे आमच्या शेतात रोडला शेत आहे आमचं, म्हणजे अजूनपर्यंत बकरी देवाच्या कृपेनं बसतात
बर. बर बर. अजूनही बघ देवाच्या कृपेनं.
अजून अजून पण म्हणजे देवाचा आशीर्वाद अजूनपर्यंत आमच्या पाठीशी आहे.
हं, हं. बरोबर.
आणि बसल्यानंतर तुला काय देऊ रे म्हणाला मामा म्हणाले वडिलांना, काठी दिली, घोंगडं दिलं, पैसे दिलं, आणि काय पाहिजे?
मामा म्हणाले वडिलांना.
देव शेवटी मला देवा तूच पाहिजे म्हणाला.
हां हां.
मग शेवटी म्हणाला मला तू जिंकलास रे म्हणाला.
हां हां. बरोबर.
मग त्याची हे जेव्हा आपले लिंगापूरवरून बक देव आला इकडे, त्यावेळा भाऊच्या देवाजवळ टॅक्सी थांबली.
हं, हं. हं.
आपले कोणी अहो शिंद्रे जे मोरे आपले, त्यांना म्हणाला अरे थांब रे बाबा म्हणाला, माझं पोरग गाय घेऊन चाललंय, त्याला थांबव म्हणाला.
हां हां. म्हणजे समाधीकडे जाताना, समाधीला समाधीला जाताना.
हा समाधी समाधी हा जाता जाता गाडी थांबवली आणि तो म्हणाला गाई बांध आणि तू आदमापूरला ये म्हणाला.
होय. हां हां. थांबवून सांगितलंय तर.
सांग थांबू सांगितलं.
हां
पोरग माझं यायला रे गाई घेऊन म्हणाला, त्याला थांबव म्हणाला.
हां हां हां.
मग ते मोरे मोरे
वडील वडील त्यावेळी गाय घेऊन तिथं रस्त्या.
देवा देवा चालत तिकडे शेताकडे थांबवली.
हां हां हां.
आणि थांबवल्यानंतर थांबल्यानंतर मोरे साहेबांनी फोन बोलून घेतलाय इकडे म्हणून, देव बोलावालाय, बरं बरं मोरे मोरे बोलून घेतलं.
हां हां. लक्ष लक्ष्मण मोरेंनी बोलून घेतलं. हां.
मग घेतल्यानंतर वडील आले, तू गाई बांध रे आणि तू सायकलनं
एवढं तुमच्या देवावर एवढं वडिलांचं नातं कसं काय, एवढं कसं काय? म्हणजे मी आता हात हात सोडा खाली, तो हात खाली सोडा काय एवढं म्हणजे, आणि रिलॅक्स बोला अगदी, कसं नेहमी आपण बोलतोय का नाही तसं
हो
घोटमाळ घोटमाळ नकोस रे, वांजुट्या म्हशीचं दूध घेऊन
हां, नेहमी नेहमी आपण बोलतोय का नाही तसं बोला, काय अडचण नाही. आपण चर्चा करायला असं हे सगळं विसरून जा, आपण चर्चा करायला असं बोला.
हा
म्हणजे एवढं देवाबरोबर आता मी बऱ्याच जणांना भेटलोय, दंडामामांना भेटलोय, बाकीच्या सगळ्यांना भेटलोय.
म्हण म्हणतात मी काय करतो, मुला द्या द्यायच्यावर मी भ्यायचं म्हणजे काय, मी विचार करत बसवतो, कारण काय एवढं सोपं नाहीये.
टेन्शन येते हो.
आणि देवा सांगता सांगितलेलं आहे हो, तू आणि मी आहे म्हणाला, तिसरं कोणाला काय करायचं नाही असं वडिलांनी सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. हां हां हां. नाही. हां. हम्म.
तसं मलाही वडिलांनी सांगितलेलं आहे.
नाही, ह्या माणसानं सुद्धा मला किती त्रास दिलाय माहिती आहे सांगायच्या अगोदर.
नाही, देवाचं नातं आमचं वेगळं जवळ आहे होय.
सांगायच्या अगोदर ह्याने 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 आम्ही गावात आम- आम्ही एका गावातलं, खरं मला सांगायला नाहीत लगेच.
हा
सहा महिने मी यांच्या पाठी होतो तेव्हा यांनी सांगायला सुरू केले.
नाही तरी सुद्धा मी मी चार वेळा जाऊन देवापाशी पाया पडलो.
हा
अहो भ्या एवढं सोपं नाहीये,
हा हा हा. एवढं सोपं नाही, खरं आहे.
म्हणजे सोपं नाही, मला भ्या वाटतं येते
हा हा हा. मग वडिलांचं आणि देवाचं एवढं मोठं नातं असताना इतका उशीर लागला मुलाखत घ्यायला आम्हाला, इतका उशीर, कारण तुमच्या घराण्याचं फार मोठं नातं देवाबरोबर.
लागो लावता नातं नात्यावर
कारण दे देव समाधीला जाताना प्रत्यक्षात थांबलेले म्हणजे किती माझा माझं घर येत आहे हे देवाला इथं आठवलं.
थांबलं थांबलं घर घर आहे याकडे
आई जावा बसतात, माझं घर आहे इथं, माझा कोणतरी आहे इथं, म्हणून तिथं देव थांबला आणि देव थांबून तिथं सुरू आदमापूरला यायला सांगितलं.
आहे. आणि वडिलांनी सांगितलं तर तू कमिटी बिमिटी जायचं नाही, तू फक्त माझ्याबद्दल ये, मी आहे आणि देव आहे.
हा. बर, ते राहू दे, मला हे सांगा, आदमापूरला मामांनी बोलवलं वडिलांना, मग वडील तिकडे आदमापूरला समाधीच्या वेळेला गेले होते का?
अहो संकट तीन आठवडे दूध घरात निघून जायचं तिकडं गोड म्हशीचं.
होय.
हो हो होय. मग हे असं मी हे दृष्टांत सांगाय नाही तुम्हाला काय माहित आहे, हे लोकांना दुसऱ्या बरोबर वाटत नाही ते.
बर. आणि नाही ते हे बघा, एक मिनिट, एक मनातनं हे पहिल्यांदा काढून टाका.
हम्म
काय माहिती आहे का, इथे हे बाकीचे माणसं आहेत हे विसरून जावा. तुम्ही आणि देव तेवढा आहे. आणि महत्वाचं म्हणजे काय, देव काय बोलाय सांगाल ते सगळं बोला.
बरोबर.
असं लोकांचा विचार करून अजिबात, लोकांचं लोक काय म्हणतील, एक मिनिट, लोक काय म्हणतील हा विचार करू नका, अजिबात विचार करू नका.
नाही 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 नाही
देव आणि तुम्ही ऐसा. आता मला लोक लई बोलतात, मी असं करतो हे करतो, मला इथं कोण मानत नाही, खरं मी काय विचार करत नाही कोणाचा, का देवाशी नातं आपलं आहे.
नाही.
देव सांगाल ते बोला तुम्ही, काय अडचण नाही. काय अनुभव होता सांगा.
म्हणजे वडील तरी तिकडे आदमापूरला गेले, मग म्हणाल हे भंडारा आणि हे तीर्थ घे, पहिल्या दिवशी अर्धा लिटर दूध देणार, चौथ्या दिवशी दोन लिटर दूध देणार म्हणाले.
हां. बर बर. हां. बर
हे सकाळ संध्याकाळ वडील दूध घेऊन जाईल
बर. सकाळ संध्याकाळ एकवीस दिवस.
एकवीस दिवस होय. हो हो होय.
बर. स- एकवीस दिवस मामाने अ, सेवा केली, मामांची सेवा झाली.
आणि सांगतो तुम्हाला शेवटच्या दोन दिवसात वडिलांनी ज्योतिबाला लावून दिलं देवा, जा रे माझा कौल लाव जा म्हणून.
हां.
काय होतंय?
ज्योतिबाला कौल लावायसाठी.
हो ज्योतिबाला कौल लावायसाठी गेले.
बर
मग तिथे जाऊन कौल लावल्या, कौल उजवा दिला.
बर.
मग मग देव का म्हणाले, बळमा रांडायच्या तू आज रात्रीला थांब, तू जायचं नाहीस.
हां. आपाचरला पाठवलं का ज्योतिबाला?
ज्योतिबाला पाठवलं.
बर.
दोनशे नव्वद ह्याच्यात आहे बघा ते मोठ्या पुस्तकात पुस्तकात पाठवलं होय.
हां हां. पुस्तकात आहे बरोबर. ज्योतिबाला पाठवलं आणि मग कौल उजवा आला त्याचा.
उजवाला कुठं रांडायला जातो म्हणाला तो, थांबायचा आज रात्रीला.
हां हां हां. तिकडनं आले किती वाजता किंवा काय, हे काय माहित आहे का तुम्हाला?
ते काय एवढं माहीत हरकत नाही, सांगितलं मग व्यवस्थित.
माहीत सांगितलं एवढं माहीत. बरं, आणि तुमच्या घरात इथं आणि काय अनुभव आहे तुमचा सांगा की? तुमच्या घरातल्यांना किंवा तुमचा वैयक्तिक काय अनुभव आहे असा आणखीन?
मग प्रत्येक वेळा अडचणी असेल तेव्हा देवानं आम्हाला काढलेला आहे हो.
बर
दवाखान्या बाबतीत आमच्या आईला जास्त बरं नव्हतं, अतिशय जास्त, शिप्याला ॲडमिट होती.
बर.
मग ते शेजारचा आमचा एक माणूस म्हणाला, बघायला गेलता, तो म्हणाला पाटील तुझं दुसरं लगीन करायला लागणार.
हं, हं.
वडील तिथंच ठेवलं सगळं आणि आदमापूरला आले.
हे मामांच्या हा समाधीच्या आधी का नंतर?
नंतर नंतर मग येऊन नुसतं पाया पडलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊला ऑपरेशनला घेतले आईला,
समाधीनंतर. हां. हां. बर. दुसऱ्या सकाळी.
सकाळी नऊला.
हां.
आणि वडिलांनी बोलवून घेतलं, तुझा असला देव कसला आहे रे बाबा, मला मला असं झोपू देना.
हं, हं. हं, हं, हं.
आणि आई आमची म्हणजे मर्तुकीच्या दालड्यातून ती बाहेर आल्या त्या दिवशी.
बर. आई तुम्ही बोला की तुम्हाला काय अनुभव आहे?
बाळूमामा मी लहान होतो, नऊ वयाचं नऊ वर्ष असेल आणि बाळूमामा तिकडं आलं घोडकराकडं.
हां हां. घोडेकर देवाकडनं.
हां, असं आलं पायता बियता निळा पटका बांधून.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.